हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पाच एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. हा माझा आहे ना शिळा भात उरलेला होता एक वाटी, ताजा असला तरी चालेल, पण हा माझा शिळा भात आहे. त्याच्यापासून आपण नाश्त्याला एक रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये हा एक वाटी शिळा भात घातलेला आहे. हे पहा, तेच त्याच वाटीने ना अर्धा चमचा आपला बारीक रवा घालायचा आहे, म्हणजे मी चार चमचे रवा घालतीये. मोठा रवा चालेल, बारीक रवा चालेल, कोणताही रवा चालू शकतो. आता मी हे थोडंच बनवणार आहे दोन तीन उत्तप्प्यासाठी, कारण मी एकटीच आहे खाण्यासाठी नाश्त्याला. आता त्याच्यामध्ये ना दोन चमचे दही घालायचं किंवा मग अर्ध लिंबू पिळायचं. हे पहा, यातल्या बिया काढून घेतल्या आहे लिंबाच्या मी. आता त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. आता हे मी मिक्सरमध्ये फिरून घेते. तर हे पहा, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता हे पाच ते दहा मिनटं आपण असंच ठेवूया, म्हणजे रवा चांगला छान असा फुलून येतो. तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. तर तुमच्या काय असेल ना त्या भाज्या तुम्ही घालू शकता. तर माझ्याकडे टोमॅटो होतो, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, एक छोटा बारीकसा कांदा घेतलेला आहे, ही कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर हिरवी मिरची एकदम बारीक चिरून अशी घ्यायची आहे. गाजर घालू शकता, सिमला मिरची घालू शकता, एकदम बारीक बारीक असं चिरून घालायचं आहे. हे पहा, आता मी कोथिंबीर पण चिरून घेते. मी एक मिरची घातली आहे, कोथिंबीर पण बारीक चिरून घेते. हे पहा, सर्व भाज्या चिरून झालेल्या आहेत. तर पहा, हे पाच दहा मिनटं झालेले आहेत, जरा घट्ट झालेलं आहे थोडंसं, रवा फुलून आलेला आहे. त्यामध्ये आपण आता सर्व भाज्या घालून घेऊया. टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व घालून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालूया. आपल्या त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घातले, दोन चमचे, कारण खूप पातळ करायचं नाही आहे, उत्तप्पा आपला जाडच असतो. हे पहा, आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. भातामध्ये ऑलरेडी थोडं म्हणजे मीठ असतंच आहे, त्यामुळं चवीनुसार मीठ घालून घ्या.
आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवतीये. तर हे पहा, ह्या पद्धतीने झालेलं आहे. आता थोडा ना खायचा सोडा घालायचा आहे आपल्याला, चिमूटभर. तुम्हाला नसेल घालायचा तरी चालतो, पण जर सोडा घातला ना आपला नाश्ता असा हलका फुलका आणि जाळीदार असा बनतो. हे बघा, लगेचच जाणवतंय सोडा घातला की आपलं हे बॅटर कसं हलकं फुलकं झालेलं आहे. हे पहा, आता आपण पाहूया तवा गरम झालाय का. हे पहा, आपला तवा आता गरम झालेला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. छान एकदम चव अशी भन्नाट चव लागते ह्या उत्तप्प्याची. आपण शिळ्या भातापासून बनवलेला आहे, बनवणार आहोत. तर हे पहा, आता आपण घालून घेऊया. आपण जाडच करणार आहोत, उत्तप्पा हा जाडच असतो. हे पहा, छान अशी त्याला जाळी सुटेल. पहा, दोन तीन मिनिटं असंच ठेवायचे बारीक गॅस करून. बघा, मी उलटा करून घेतलेला आहे, किती छान असा कलर आलेला आहे. हे पहा, दुसरा पण करून दाखवते. थोडंसं तेल लावून घ्यायचं, पाणी शिंपडायचं, छोटे छोटे करायचे असे जाड जाड. दोन मिनिटं असेच ठेवायचे एका साईडने. हे पहा, आपलं दुसरं पण झालेलं आहे. छान असं बघा किती भारी छान कलर झालेला आहे. असेच मी सर्व बनवून घेते. तुम्हाला जर माझी उत्तप्प्याची शिळ्या भातापासून बनवलेला उत्तप्पाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता सर्व बनवून घेते मी असेच. हे बघा, छान असं चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर छान असा आपला हा उत्तप्पा लागतो. तर तुम्ही एकदा करून पहा, खाऊन पहा किती छान लागतो तो. आपली रेसिपी तयार.